केदार शिंदे दिग्दर्शित बाईपण भारी देवा चित्रपटाला प्रेक्षकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. सहा बहिणींच्या आयुष्यावर आधारित असलेल्या बाईपण भारी देवा चित्रपटाला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं होतं. बॉक्स ऑफिसवर बरेच रेकॉर्ड मोडत या चित्रपटाने जबरदस्त कमाई केली. आता नाच गं घुमा हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालणार असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. पहिल्याच दिवशी नाच गं घुमा चित्रपटाने बाईपण भारी देवा'पेक्षा बक्कळ कमाई केली आहे. परेश मोकाशी दिग्दर्शित नाच गं घुमा हा चित्रपट काल 1 मे रोजी प्रदर्शित झाला. या चित्रपटात अभिनेत्री मुक्ता बर्वे, नम्रता संभेराव, मायरा वायकुळ, सारंग साठे हे प्रमुख भूमिकेत आहेत. याशिवाय अभिनेत्री सुकन्या मोने, सुप्रिया पाठारे, शर्मिष्ठा राऊत, आशा दाते असे अनेक कलाकार महत्त्वाच्या भूमिकेत झळकले आहेत. गेल्या बऱ्याच दिवसांपासून या चित्रपटाची जोरदार चर्चा रंगली होती. चित्रपटाचा टीझर ट्रेलरला प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळाला होता. चित्रपटाची गाणी तर सुपरहिट झालीच, त्यामुळे आता नाच गं घुमा हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर जोरदार कमाई करणार याची शक्यता आहे. कारण पहिल्याच दिवशी नाच गं घुमा चित्रपटाला प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळाला आहे. सॅक न्यूजच्या माहितीनुसार नाच गं घुमा या चित्रपटाने पहिल्याच दिवशी 2.5 कोटींची कमाई केली आहे. तर केदार शिंदेच्या बाईपण भारी देवा चित्रपटाने पहिल्या दिवशी 1.15 कोटींचा गल्ला जमवला होता. आता प्रदर्शनानंतर पहिल्याच दिवशी सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट ठरल्यामुळे या चित्रपटाचं आणि संपूर्ण टीमचं सर्वतः कौतुक होत आहे. तर तुम्ही हा सिनेमा पाहिलात का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.